प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज मतदारसंघातून विज्ञान मानेंना विजयी करा, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे अध्यक्ष जैलाब शेख. मिरज येथे पार पडलेल्या भीम आर्मीच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना उद्देशून शेख म्हणाले की, मिरज मतदारसंघात विज्ञान मानेसारखा तरुण तडफदार, जनहितासाठी काम करणारा व जनसामान्यांची गरज ओळखून शासन दरबारी प्रखरपणे जनतेचे प्रश्न मांडून सोडवणारा एक सामान्य कार्यकर्ता असून या सामान्य कार्यकर्त्याला आमदार करण्याची ताकद मतदात्याला आहे व संविधान वाचवण्यासाठी व आरक्षण टिकवण्यासाठी व इतर समाजाला आरक्षण देण्यासाठी विविधतामध्ये एकता टिकवण्यासाठी मानेंना विधानसभेत पाठवणं फार गरजेचं असून मिरजेच्या विकासासाठी व संपूर्ण मिरज मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मानेंची उमेदवारी असून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. त्यांचे चिन्ह आहे गॅस सिलेंडर, तरी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन जैलाब शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये संबोधित केलं. यावेळी माजी नगरसेवक साजिद पठाण यांनीही विज्ञान माने निवडून येणं ही काळाची गरज असून सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मताने काम करावे असे आवाहन केलं. यावेळी भीम आर्मीचे जमीर शेख, शिराज शिकारी, सात गवंडी, सलीम कनवडे, रफिक शेख, फारुख चौगले, शाबाज सय्यद सहित असंख्य भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे असंख्य कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. शेवटी आभार सय्यद खतीब यांनी मानले.
आपले चालतात, सगळं आपलं चालतं, परंतु उमेदवारीला आपण बघत म्हणजे आपल्याला मुस्लिम समाजाला देत नाहीत. आज तेच बघा, शिवसेना पक्ष आपल्या समोर आहे, कारण की ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शिवसेनेनं काय झालं, आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला एक तर उमेदवारी दिले का महाराष्ट्रात? एक तर दिले का? एकही दिलेलं नाहीये. जातीवादीमुळे गेल्या पंधरा वर्षात जी गोष्ट घडली ती पंधरा वर्ष झालं आपण कुठंतरी घालवता घालवता घाईला आलोय, कारण की एक चूक त्यावेळी घडली सर्वांकडून आणि ती आज पंधरा वर्ष झालं आपण भोगतोय आपण भोगतोय प्रत्येक वेळी सातत्यानं कुठंतरी आपल्या समाजावरती अन्याय होतो.
हॅलो. आंबेडकर कॉम्प्युटर आलो वाजला बरोबर ते अंदर डावी बाजूला रिक्षा बघ. आयबरोबर ते गोल्डन दिसतो. हां, हॉटेल टाकी हॉटेल पण आहे ना.